अतिशय सोप्या पद्धतीने घरच्या घरी आमचुर पावडर आणि मस्त चटपटीत चाट मसाला कसा बनवायचा ते पाहूयात. घरच्याच साहित्यात हे दोन्ही मसाले बनवून तयार होतील आणि वर्षभर टिकतील. चला तर मग रेसिपी पाहूया. आमचुर पावडर बनवण्यासाठी थोडीशी आंबट असणारी कैरी वापरायची, म्हणजे पावडरला सुद्धा हलकासा आंबटपणा येतो आणि कोणत्याही पदार्थामध्ये ती पावडर वापरली तर पदार्थ मस्त चटपटीत बनेल. कैरी मऊ पडलेली नसावी, कडक असावी. आता या दिवसांमध्ये कैऱ्यासुद्धा चांगल्या मिळतात, त्यामुळे याच वेळी तुम्ही आमचुर पावडर बनवून ठेवू शकता. तर एकाच मोठ्या कैरीपासून पावडर मी बनवणार आहे. कैरी स्वच्छ धुवून घेतली, देठाकडचा भाग काढून घेतला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची साल पील करून घ्यायची. साली सकट जर किसून घेतला तर आमचूर पूड थोडीशी कडवट बनू शकते. खिसणीच्या साह्याने कैरी अशी खिसून घ्यायची. कैरीचे शक्यतो काप करायचे नाहीत, किसूनच घ्यायची, म्हणजे वाळायला सुद्धा अजिबात जास्त वेळ लागत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे किसून घेतलं की लगेचच पाण्यामध्ये काढून घ्यायचं, म्हणजे काळी सुद्धा पडत नाही. किसून घेताना मात्र थोडीशी काळजी घ्यायची, कारण एखाद्या कैरीची कोय मोठी असते, छोटी असते, त्यामुळे किसून घेताना थोडीशी काळजी घ्यायची. तर हे पहा, या पद्धतीने सगळी कैरी किसून घेतलेली पाण्यामध्ये काढून घेतली. आता यातलं पाणी सगळं काढून घेतलं. किसून घेतलेली कैरी चाळणीमध्ये एक थोडा वेळ ठेवायची. याची जी साल पील करून घेतलेली होती ती टाकून न देता लोणच्यासाठी वगैरे वापरू शकता. तर 5 ते 6 मिनिटे किसून घेतलेली कैरी चाळणीमध्ये ठेवलेली होती. जादाचं पाणी सगळं निघालेलं आहे. शक्यतो हे पिळून पाणी काढून नाही घ्यायचं, नाहीतर याचा सगळा आंबटपणा निघून जाईल. आता ताटांमध्ये हा कैरीचा किस असा पसरून घ्यायचा. एखाद्या कपड्यावरती सुद्धा हा किस पसरून घेऊ शकता. उन्हामध्ये हे आपल्याला 3 ते 4 दिवस कडक होईपर्यंत वाळवून घ्यायचं आहे. यावरती एखादं सुती कापड झाकून ठेवायचं, म्हणजे धूळ सुद्धा बसणार नाही आणि व्यवस्थित वाळले जातील. तर 3 दिवस हे कडक उन्हामध्ये मी वाळवून घेतलेलं आहे. वाळल्यानंतर कैरीचा रंग पूर्णपणे बदलतो. तर हे पहा, अशी कडक सुकायला हवी. हातामध्ये चुरडून घेतली तर पटकन चुरा होतो. अशी कैरी व्यवस्थित वाळलेली असेल तर आमचुर पावडर खूप महिने चांगली टिकते. आता हा किस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. आता इथे मी 1.5 चमचा काळं मीठ वापरलेलं आहे, यामुळे आमचूर पावडरला मस्त चटपटीतपणा येईल. याऐवजी साधं मीठ सुद्धा वापरू शकता. मीठ प्रिझर्वेटिव्हचं सुद्धा काम करते, त्यामुळे वर्षभर आमचूर पावडर चांगली टिकेल. मिक्सरला 3 ते 4 वेळा हे फिरवून घेतलं. लगेचच याचं झाकण काढायचं नाही, कारण ही पावडर उडते, त्यामुळे थोडा वेळ असंच ठेवायचं. थोड्या वेळानंतर तुम्ही पाहू शकता मार्केटमध्ये मिळते तशीच आमचूर पावडर बनून तयार झाली. अतिशय सोप्या पद्धतीने तयार होते, फक्त कैरी किसून वाळवून घ्यायचे. या पावडरची थोडीशी चव बघितली तर मस्त चटपटीत लागते. एखाद्या हवाबंद बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आता चाट मसाला कसा बनवायचा ते सुद्धा पाहूयात. तर त्यासाठी 1.5 चमचा धने, 1 चमचा जिरे, 10 ते 12 काळी मिरी आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. हे सगळं मंद आचेवरच अगदी थोडा वेळ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. चाट मसाला सुद्धा फक्त 10 मिनिटात बनवून तयार होतो. तर हे पहा, फक्त काही सेकंदेच मी परतून घेतलेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेतलं. पूर्णपणे थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. 2 ते 3 वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि बारीक पावडर करून घ्यायची.
आता यामध्ये बाकीचे मसालेसुद्धा घालूयात. 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा जायफळाची पूड, 1 चमचा सुंठेची पूड, अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड आणि 1.5 चमचा पुदिन्याची इथे मी पावडर घेतलेली आहे. याची रेसिपी अपलोड केलेली आहे, ती पाहू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आणि त्यासोबतच 2 चमचे काळं मीठ घेतलेलं आहे. हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. इथे मी पुदिन्याची पावडर वापरलेली आहे. जर नसेल तर पुदिन्याची पाने स्वच्छ धुवून पॅनमध्ये कडक होईपर्यंत परतून घेऊ शकता. त्यानंतर तीच पाने यामध्ये बारीक वाटून घेऊ शकता. आता यामध्ये 1 चमचा आमचुर पावडर घेतली. चाट मसालामध्ये आमचुर पावडर खूप महत्त्वाची आहे, यामुळे मसाल्याला मस्त चटपटीतपणा येतो. यामध्ये सायट्रिक ॲसिड आणि मीठ थोडंसं जास्त आहे, त्यामुळे ते प्रिझर्वेटिव्हचं काम करतात. चाट मसाला वर्षभर चांगला टिकतो. फक्त 2 वेळा हे फिरवून घेतलं आणि हे पहा, घरच्या घरी मस्त चटपटीत चाट मसाला बनवून तयार झालेला आहे. भरपूर पदार्थामध्ये या दोन्ही गोष्टी आपण वापरतो. या दिवसांमध्ये कैऱ्यासुद्धा चांगल्या मिळतात आणि रखरखत ऊनसुद्धा आहे, तर या पद्धतीने उन्हाचा असा उपयोग नक्की करून घ्या. अतिशय सोप्या पद्धतीने दोन्ही पावडर बनवून तयार झालेले आहेत.